इगतपुरी नगरपरिषदेच्या पाणी पुरवठा कर्मचाऱ्याचा भर दिवसा खून;भाऊबंदकीच्या वादातून चुलत भावानेच केला खून. इगतपुरी नगरपरिषदेच्या पाणी पुरवठा कर्मचाऱ्याचा भर दिवसा खून झाल्याची घटना घडली असून भाऊबंदकीच्या वादातून चुलत भावानेच खून केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की इगतपुरी तालुक्यातील गिरणारे येथे भाऊबंदकीच्या वादातून एका पन्नास वर्षीय व्यक्तीचा खून झाला आहे. सकाळी दहा वाजेच्या सुमाराला झालेल्या शाब्दिक वादाचे रूपांतर थेट धारदार शस्त्राच्या वाराने मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. खून झालेल्या व्यक्ती संशयित आरोपीचा सख्खा चुलत भाऊ असून जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्याआधीच संबंधिताचा मृत्यू झालाय. या घटनेत इगतपुरी नगरपरिषदेच्या पाणीपुरवठा विभागात कार्यरत असलेले कर्मचारी मदन बबन गोईकने, वय पन्नास वर्ष, राहणार गिरणारे, तालुका इगतपुरी असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. संशयित आरोपी महेंद्र भरत गोईकणे याच्याबरोबर सकाळी मदन गोईकणे यांचा वाद झाला होता. या घटनेत अजूनही काही आरोपी आहेत अशी चर्चा या परिसरात सुरू आहे. संशयित आरोपी महेंद्र गोईकणे यांनी धारदार शस्त्राने त्यांचा खून केल्याच्या बाबतची फिर्याद मयताची पत्नी सिंधुबाई मदन गोईकणे यांनी इगतपुरी पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी इगतपुरी पोलिसांनी या घटनेतील संशयित आरोपी महेंद्र भरत गोईकणे याला ताब्यात घेतले आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी बापूसाहेब दडस यांनी भेट दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक करत आहे. इगतपुरी महाराष्ट्र माझा न्यूज नेटवर्क प्रतिनिधी भागीरथ अतकरी, इगतपुरी.